रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
अनंत गीते यांच्या शक्ती प्रदर्शनाला अलिबागच्या शेतकरी भवन येथून सुरुवात. अलिबागच्या शेतकरी भवन जवळ इंडिया आघाडीकडून शक्ती प्रदर्शन. भास्कर जाधव, अनिल तटकरे, जयंत पाटील, पंडित पाटील, माजी आमदार संजय कदम, उल्का महाजन यांच्यासह इंडिया आघाडीतील घटक पक्ष शक्ती प्रदर्शनात सहभागी. रायगडमधून लोकसभेचे इंडिया आघाडीचे उमेदवार अनंत गीते यांच्या उमेदवारीचा अर्ज दाखल करण्यासाठी आज इंडिया आघाडीकडून अलिबागच्या शेतकरी कामगार पक्षाच्या भवनातून सुरू झाली. यामध्ये शिवसेना नेते भास्कर जाधव, शेकापचे जयंत पाटील, माजी आमदार संजय कदम, पंडित पाटील, अनिल तटकरे देखील सामील झाले. छत्रपती शिवाजी महाराज चौकात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून काँग्रेसचे नेते मधुकर ठाकूर यांच्या घरी यावेळी गीतेंनी सदिच्छा भेट देऊन उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी मार्गस्थ केली. याप्रसंगी त्यांच्यासमवेत इंडिया आघाडीतील सर्व घटक पक्षाचे नेते, कार्यकर्ते मोठ्या संख्येने दाखल झाले. Dhammasheel Sawant, news bureau, Raigad.
मी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेनेची मला अधिकृत उमेदवारी दिली आहे आणि तो ए बी फॉर्मसुद्धा आज मी सादर केला आहे आणि त्याच वेळेला इंडिया आघाडीने माझ्या उमेदवारीवरती शिक्कामोर्तब केला आहे. त्यामुळे इंडिया आघाडीचे अनंत गीते हे बत्तीस रायगड लोकसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार आहेत. अधिक उमे अधिकृत उमेदवार म्हणून माझा अर्ज मी सादर केलेला आहे आणि अन्य कुणी काय उमेदवारी अर्ज भरला आहे याची खरं म्हणजे दखल घेण्याची अजिबात आवश्यकता नाही आहे. निवडणूक ही अतिशय स्वच्छ वातावरणामध्ये होण्याची आवश्यकता आहे, कारण शेवटी निर्णय मतदारांनी करायचा आहे, जनतेनं करायचा आहे आणि मग मतदारांचा निर्णय हा अंतिम निर्णय असतो. पण ठीक आहे, राजकारण करणाऱ्यांना राजकारण करू द्यात, मला त्याच्याशी काही घेणं देणं नाही आहे. आणि म्हणून माझा अर्ज हा आज मी माझे सहकारी इंडिया आघाडीचे सहकारी असलेले घटक पक्षाचे शेतकरी कामगार पक्षाचे भाई जयंत पाटील, काँग्रेसचे ॲडव्होकेट प्रवीण ठाकूर आणि शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे अनिल भाऊ तटकरे आणि माझे सहकारी शिवसेना नेते भास्कर जाधव यांच्या उपस्थितीमध्ये आज माझा उमेदवारी अर्ज मी सादर केलेला आहे.
सर, आप शरद पवार साहेब असतील किंवा इतर उद्धव ठाकरे साहेब असतील, कोणी बडे नेत्यांच्या सभा होतील का कोकणात?
एक शेवटची सभा अलिबागमध्ये करण्याचा निर्णय घेतलेला आहे, ती पाच तारखेला आहे, शेवटच्या दिवशी दुपारी तीन वाजता पाच वाजता प्रचार संपतो म्हणून. त्यापूर्वी शरद पवार साहेबांची एक सभा होणार आहे आणि आदित्य ठाकरेंची एक सभा होणार आहे.
सर, विरोधकांकडून सातत्याने असा प्रचार केला जातोय की अनंत गीते गेली पाच वर्षात कुठं दिसले नाहीत. महाडमध्ये महापूर आला, चिपळूणला महापूर आला, कोरोनाचं संकट आलं, निसर्ग चक्रीवादळ आलं. गीते साहेब आता पाच वर्षांनी निवडणूक आल्यावर उगवतात.
हसण्यापलीकडे मला या सगळ्याच गोष्टींची दखल घेण्याची आवश्यकता असं वाटत नाही. त्यांच्या या टीकेबद्दल मनापासून मी हसतोय आणि मला त्याचा आनंद होतो आहे.
तुमच्या प्रचार.
नाही, आता काय शेवटी ते राजकीय नेते आहेत, त्यांचा स्वतंत्र पक्ष आहे, त्यामुळे जो काही निर्णय त्यांना घ्यायचा आहे, भूमिका घ्यायची आहे, त्याला तो घेण्याचा त्यांना अधिकार आहे आणि त्यामुळे त्यांच्या त्या भूमिकेवर चर्चा करण्याची गरज आहे असं मला वाटत नाही आहे.